नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे राहुरी येथे राहुरी जनावरांचा बाजार व्हिडिओ कव्हर करण्यासाठी. तर आज 6 जुलै 2025 रोजी राहुरी येथे गायांना व कारवडींना काय बाजार होता हे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्र हो, आज दिनांक 6 जुलै 2025 रोजी राहुरी येथे अशा प्रकारची गर्दी आजच्या मार्केटला आहे. शेतकरी व्यापारी भरपूर आजच्या मार्केटसाठी आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आजच्या राहुरी मार्केटमध्ये अशा प्रकारच्या गाय आलेल्या आहेत. तर या गायांविषयी आपण माहिती घेणार आहेत. दाताला वगैरे कसे आहे. नमस्कार भाई.
नमस्कार नमस्कार.
बरं, आपल्याला या गायांविषयी माहिती सांगा. दाताला कसे आहे, दुधाला वगैरे असं का, दुधाला कशी राहील?
दाताला कडदात हवारीला आहे दोन्ही पण. एक एक गाय 22-22 लिटर पिल्लेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 22-22 लिटर यांनी दूध सांगितलेलं आहे. तुम्ही कास वगैरे पाहू शकता, कलरला वगैरे आणि उंच मोठ्या गाय साईजच्या गाय आहेत. तोंडाला वगैरे तुम्ही पाहू शकता. 22 लिटरची गॅरंटी दुधाची.
हा, गॅरंटी गॅरंटी.
हां हां हां. पहिल्या झोपायला किती दिलेली?
पहिले झोपायला दिलं 20, नंतर मग 22-22 चालले तुम्ही.
वाढली वाढली.
हा,
बरं, एक एक गायचे किती किती सांगितले तुम्ही?
1-1 लाख 10 हजार सांगायला एक एक 1,10,000 10,000.
1,10,000. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 1,10,000 एक गाई असं यांनी भाव सांगितलेला आहे.
गरीब आहे पा पकड
गाय एकदम गरीब आहे, तुम्ही पाहू शकता. कलरला वगैरे टॉप क्वालिटी गाय आहेत.
पा ना सुद्धा नाही गाय. बघा
कास वगैरे तुम्ही पाहू शकता. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर योग्य ते भाव केला जाईल. 1,10,000 एक गाईचे असा भाव सांगितलेला आहे यांनी. बरं, तुम्ही कोणकोणते बाजार करीत असता?
लोणीचा, लोणीचा, घोडेगावचा, इदलचा, राहुरीचा, 3 बाजार करते मी.
राहुरी. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मुकंदर बादशाह शेख, नंबर 9022700542.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे जर तुम्हाला गाय खरेदी करायचे असतील तर यांचेच संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या कारोडी आजच्या राहुरी मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर यांच्याविषयी आपण माहिती घेऊ, काय भाव आहेत. तुम्ही पाहू शकता कलरला वगैरे एकदम टॉप क्वालिटीचे आहे.
नमस्कार भाऊ.
नमस्ते.
बरं, आज किती कारोडे आणल्या होत्या तुम्ही?
आज 15-16 कार्ड आणल्या होत्या.
हां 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 आणि कितीचं विक्री झाली?
9 विकल्या.
न विकले.
हा,
बरं, यांच्याविषयी आपल्याला माहिती सांगा, कारोडी कशा आहे, काय दाताला वगैरे कशा आहे?
आजच बच्चे आहेत सगळे.
आदत आहेत.
हा, पाहिजे ते पाचशे
शेतकरी मित्रांनो, सर्व आदत कारोडी तुम्ही पाहू शकता. बरं, किमती कशा सांगितल्या, किती किती?
किमती सांगायला 35चा भाव आहे त्यांच्यावाला, 35,000 लेख एक.
हां हां 35,000 रुपये प्रति कारोड.
हा, एक प्रतिनद.
शेतकरी मित्रांनो, 35,000 रुपये प्रति कारोड असं भाव सांगितलं आहे. कारोडी एकदम कलरला वगैरे तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीची कारोडी. बरं दादा, तुम्ही कोणकोणते बाजार करत असता?
आम्ही लोणी, घोडेगाव, राहुरी.
हां हां. आणि आता तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकरी तुमच्याशी संपर्क करू शकतो.
माझं नाव दत्तात्रय दादा पाटील,
हां हां मोबाईल नंबर?
राहणार घोडेगाव. नंबर घ्या, फोन नंबर 8698101936. आणि हे क्वालिटीचं माहेर घर आहे अनिल शेठ वैरागर त्यांचा माल आहे हा. हा,
हां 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 तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अनिल वैरागर यांचा माल आहे.
क्वालिटीचं माहेर घर अनिल शेठ वैरागर.
आणि तुम्ही तर तुम्हाला तर माहितीच आहे, अनिल शेठचा क्वालिटीच्या बाबतीत नाद नाही करायचा. कारोडी पाहू शकता तुम्ही. अनिल शेठचं नाव सांगितलं तरी तुम्ही क्वालिटी वगैरे तुम्हाला पाहायची गरज नाही, एकदम टॉप क्वालिटीचे कारोडी तुम्हाला मिळून जातील. जर तुम्हाला अशा प्रकारचे कारोडी खरेदी करायचे असतील तर नंबर सांगितला, त्यांचे संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या कारोडी, आदत कारोडी या आजच्या रविवारच्या बाजारला आलेल्या आहे. तर आपण जाणून घेऊया की कारोडींना आजच्या राहुरी मार्केटमध्ये काय बाजारभाव आहेत. नमस्कार. बरं, कशी कारोड?
तपासून 4 महिने.
4 महिन्याची. दाताला कशी?
दाताला आदत.
आदत. शेतकरी मित्रांनो, 4 महिन्याची गाभण तपासून तुम्ही पाहू शकता. कारोड एकदम चांगल्या प्रकारचे कारोड आहेत. बरं का, किती सांगितली हिची?
सांगायला 35,000.
हां, 35. तर शेतकरी मित्रांनो, सांगायला 35,000 रुपये सांगितलेले आहे हिचे, तुम्ही पाहू शकता.
अरे तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव इरफान चांद पठाण. Mobile number 8669029082.
आणि कोणकोणते बाजार करतो?
मी लोणी बाजार, फक्त लोणी बाजार आणि राहुरी.
आणि राहुरी बाजार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे जर कारोडी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही याच्याशी संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, या गाय पाहू शकता तुम्ही. आता यांची माहिती घेऊ आपण. अशा प्रकारच्या सगळ्या राहुरी मार्केटमध्ये गाय आलेल्या आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे चांगल्या प्रतीच्या गाय आलेल्या आहे. कास वगैरे पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार, आपल्याला या गायींविषयी माहिती सांगा बरं.
नमस्कार.
एक एक गायची माहिती सांगा. दाताला वगैरे कशी आहे?
काय माहिती किम दाताला कडदात आहे करताय.
सगळ्या कडदात आहे का?
हा,
शेतकरी मित्रांनो, सगळ्या कडदात गाय आहेत.
20-20 लिटरचं काय आहे.
20-20 लिटर.
हा.
शेतकरी मित्रांनो, दुधाला 20-20 लिटरचे त्यांचा अंदाज आहे, तुम्ही पाहू शकता. किती दुसरं झोप आहे का?
हा, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
सगळ्या दुसऱ्यांदा आहे का?
हा,
हां हां. आणि किती सांगितले यांचे?
त्यांचं 1.5चा भाव दोन्हींचं, कमी जादा होतोच मग.
जोडीचा का?
हा, 1.5चा भाव.
शेतकरी मित्रांनो, जोडीचा 1.5चा भाव आहे सांगितला आहे त्यांनी.
2.10.
तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या प्रतीच्या गाय आहे.
सडाची अंगाची फुल गॅरंटी राहते इथं.
हां हां.
ही घेतली तर कमी भावात बसेल, 70,000 रुपयाला.
70,000. शेतकरी मित्रांनो, ही 70,000पर्यंत बसली,
हा, ही बांडी
तुम्ही पाहू शकता. आणि बोली कशाची राहते?
सडाची नांगाची.
बोली राहते, सडाची अंगाची बोली राहते.
हा,
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
नंबर बी द्या तिथं जरा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हसन बादशाह पठाण, नंबर 9850538971.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या गाय खरेदी करायच्या असतील तर नंबर सांगितला त्यांनी, त्यांचे संपर्क करू शकता.
बरोबर.
ते कोणकोणते बाजार करायचे असता तुम्ही?
लोणी बाजार, घोडेगाव बाजार, हे राहुरीचा बाजार.
हां हां हां. आणि हा आता राहुरीचा बाजार आहे, तो किती वाजेपर्यंत असतो आज?
12-1 वाजेपर्यंत चालतोय, दर रविवारी भरतोय.
आणि दर रविवारी भरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे जर गाय खरेदी करायच्या असतील तुम्हाला तर तुम्ही नंबर दिला आहे तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
राहुरी बाजारात दुसऱ्यापेक्षा 10,000नी काय कमी बसती.
हां हां.
दलाली बकाली काय जात नाही. दलाल असले तर जादा ऐकत मग.
हां हां हां.
इथं दलाली वाचते राहुरी बाजारला 10,000 5,000.
बरोबर बरोबर.
तर बरोबर.
10,000चा फायदा होता शेतकऱ्याला.
तर यांचं म्हणणं आलं आहे की या मार्केटमध्ये 10,000पर्यंत शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. अशाच प्रकारच्या गाया खरेदी करायच्या असतील तर तुम्ही नंबर सांगितला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता.